जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो समोर येताना पाहायला मिळत आहे महाविकास महाविकास आघाडीचा त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीशी चर्चा करणार आहे असं सातत्याने इंडिया आघाडीकडनं वरच्या स्तरावर माझं माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की त्यांनी असं ज्याला एक म्हणायचं आहे की त्यांनी एकत्र येऊन हे इलेक्शन लढवावं ही आमची प्राथमिक इच्छा आहे त्याच्यामध्ये आम्हाला किती जागा मिळतात किती जागा मिळत नाही हा सेकंडरी इश्यू असं मी त्या ठिकाणी मानतोय पहिल्यांदा त्यांनी एकत्र यावं हा आमचा भाग आहे त्याच्यामधला की विरोधक एकत्र शेवटी असं आहे की मा मी शिवाजी पार्कच्या सभेमध्ये सुद्धा म्हणालो की मोदी इज द रिंग मास्टर आणि आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ते वापर करून जेलमध्ये टाकण्याचा तो असणारा भाषा बोलतोय त्याच्यामुळे असणारा सगळेच लालू प्रसाद यादव नाही आहेत की जेलमध्ये जायचं असेल तर मी चाललो काय काळात पण तुला मारूनच जाणार मी ही जी ही जी आहे ही ॲटिट्यूड इतर नेत्यांची मला दिसत नाही आहे ती जर ॲटिट्यूड त्यांची आहे म्हणून मी मा, मी सरळ म्हणतो आहे की वाघ म्हटला तरी खातो आहे आणि बागोमा म्हटला तरी खातो आहे त्याच्यामुळे एकदा त्याला अंगावरती घ्यान मोकळवा आपल्या आगामी त्यांच्याशी काही चर्चा झाली का इंडिया आघाडीत इंडिया आघाडीशी त्यांची चर्चा जोपर्यंत आमच्या चर्चा फायनल होत नाहीयेत आंबेडकर सर तुम्ही म्हणालात की विरोधकांमध्ये एक वाक्यता नाहीये काल शरद पवार बारामतीमध्ये असताना त्यांनी पुन्हा एकदा अडाणीचा उच्चार करत त्यांचा गौरवोद्गार केलेला आहे खरं तर पंचवीस कोटी रुपये त्यांनी एका एका संस्थेला पॉलिटिकल ह्याच्यामध्ये असणार मी असं मानतोय की कोणी कोणाच्या बा काय आहे याचं प्रत्येक पार्टीचं असताना स्वातंत्र्य ते मान्य केलं पाहिजे तुम्ही ब्रॉड पॉलिटिकल अलायन्स म्हटलं म्हणजे आत्ता हा पॉलिटिकल अलायन्स जो आहे तो काही अडाणीच्या विरोधातला आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही आहे आत्ता जो पॉलिटिकल अलायन्स जो व्हायला बघतो आहे तो म्हणजे लोकशाही आणि संविधान या दोन गोष्टी कायम राहिल्या पाहिजेत याच्यासाठी आहे त्याच्यामुळे असणारा अदानी येतोय का किंवा अंबानी येतोय का किंवा वाडिया येतात आहेत किंवा अमूक येत आहेत का तो माझ्या दृष्टीने फार गहन प्रश्न आहे पृथ्वीराज चव्हाण यांनी काही आरोप पृथ्वीराज चव्हाण पृथ्वीराज यांनी काही आरोप त्या कार्यकर्त्यांनी त्याला उत्तर दिलेलं आहे थँक्यू केलं माझा आजही त्यात मी त्यावेळेसही म्हणालो होतो की उत्तर प्रदेशमध्ये मी फिरत असताना मला संध्याकाळी सात नंतर दहाच्या कॉनवयशिवाय पोलिसांनी सोडलेलंच नाही हे कॉन्वे गेलं कसं याचा सर उत्तर द्यावं ना आणि ज्याच्या नेतृत्वाखाली घेतलं त्याला सर तुम्ही प्रमोशन दिलं की नाही सांगा ना इन्क्वायरी का झाली नाही अजून सर पवार घराण्यामध्येच आता वाद निर्माण होताना पाहायला मिळतात अजित पवारांनी आज दुपारच्या पुण्यातल्या सभेमध्ये बोलताना सांगितलंय की मी साठ वर्षामध्ये असताना मी आपली राजकीय वेगळी भूमिका घेतली परंतु माझ्या काकांनी अर्थात शरद पवारांनी वयाच्या अडतीसाव्या वर्षीच एक वेगळी भूमिका घेऊन संपूर्ण राजकारण केलेलं होतं त्यांनी बरं झालं शरद पवारांचा सर इंटेलिजन्स तरी मान्य केली थँक्यू <laughs>